दुधी भोपळ्याच्या वड्यांसाठी लागणारे साहित्य आहे बघा. हा दुधी भोपळा आहे, त्याचा तो स्वच्छ धुवून त्याचे सालं काढून घेतलेले आहेत. त्याला आपल्याला नंतर किसून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे तेल लागणार आहे आपल्याला मोहन घालण्यासाठी. हा गरम मसाला आहे बघा, हा चमचा आहे ना त्याच्या साहाय्याने मी घेतलेलं आहे सगळं हे साहित्य. हा हा एक चमचा घेतलेला आहे मी गरम मसाला. हा दीड चमचा लाल तिखट आहे, हळद आहे पाव चमचा, हे तीळ आहे पांढरे तीळ ते दोन चमचे आहेत. हे अद्रक, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर आणि एक मिरची त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे, जाडसर वाटून घेतलेली ती एक चमचा आहे. हे तांदळाचं पीठ आहे, अगदी अडीच चमचे आहेत, याच चमच्याच्या साहाय्याने घेतलेले आहेत मी. ही चिंच घेतली आहे, ती भिजत घातली आहे, त्याचा आता आपल्याला अर्क काढून घ्यायचा आहे. हे बेसन पीठ जे आपल्याला ह्याच्यात मिक्स करायचं आहे, पण जेवढं लागेल जसं लागेल तसं मिक्स करायचं आहे. हे मीठ ते अंदाजाने घ्यायचं आहे. आता आपल्याला काय करायचं माहिती आहे, हा आधी किसून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये त्याच पाण्यामध्ये त्याचं जे पाणी असेल त्याच्यातच ते पीठ मिक्स करून घ्यायचं आहे, जसं लागेल तसं, आपल्याला दुसरं पाणी घालायचं नाही आहे. चला आपण आधी हे किसून घेऊयात. बघा अशा प्रकारे आपला भोपळा किसून झाला आहे, म्हणजे दुधी भोपळा. आता त्याच्यामध्ये ना जेवढं मावेल ना तेवढंच बेसन घालायचं आहे आणि हे बाकीचे जे साहित्य आहे ना ते घालून घ्या सगळं. हे तांदळाचं पीठ मी आधी थोडंच घातलं आहे बेसन, आणि जर आपल्याला लागलं असं वाटलं की पातळ आहे तर ते बेसन घाला मग त्याच्यामध्ये. हां, आणि त्याच्यामध्ये थोडं गूळ घाला, म्हणजे कसं आंबट गोड चांगली टेस्ट लागते म्हणून. हे बघा गूळ घाला आणि जे आपण जेवढं जिन्नस घेतलं होतं ना तेवढं सगळं घालायचं आहे त्याच्यामध्ये. पेस्ट घालून घ्या. आणि आपण जी चिंच भिजत घातलेली ना त्याचा हा अर्क काढून घेतलेला आहे, तोही त्याच्यावरती घालून घ्या. अंदाजाने मीठ घ्या, चवीनुसार घ्या. आता मी हा जवळजवळ एक आणि पाव चमचा घातलेला आहे मीठ. ज्याप्रमाणे पीठ घाला ना त्याप्रमाणेच तुम्ही मीठ त्या चवीनुसार घाला. आता त्याच्यावर आपल्याला काय घालायचं माहिती आहे का, जो आपण तेल घेतला होता ना तो असं कडकडीत गरम करायचा आहे आणि तो ओतायचा आहे. हा बघा, आणि मग ते जरा थंड झालं ना ते मिक्स करा. पहा अशा प्रकारे ना हे आपण मिक्स करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला पीठ लागणार आहे, त्यामुळे हे पीठ घालायचं आहे अंदाजाने. हां, आता हे एवढं तर लागणारच आहे पीठ, आणि ते चांगलं मिक्स करून घ्या.
घालायचं नाही आहे आपल्याला. जो पीठ होतं ना त्याच्यातच त्याच्यातून मी आपल्याला जर न पातळ वाटला तर पीठ बेसन घाला आणि मीठ घाला, बाकी काही घालायची आवश्यकता नाही. आणि त्यानंतर हे आपल्याला गरम करायचे आहेत. फक्त सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुधी जो तुम्ही घ्याल ना तो चेक करून घ्या, म्हणजे कडू असेल तर नका वापरू. हां, आता हे आपण काय केलं आहे, आता आपण ह्याच्यावर ठेवूया आणि त्याच्यावरती हे झाकण ठेवूया आणि वीस मिनटं ठेवून देऊ उकळत. हां, म्हणजे असं ते जरा कट करायला आपल्याला बरे पडतील. पहा, अशा प्रकारे आपले जे आपण रोल बनवून ठेवलेले ना बॉईल करायला, ते उकडून झालेले आहेत, थंड झालेले आहेत. आता ना ते आपण ते कट करून घेऊयात. हां, पहा अशा प्रकारे ना आपण ह्या वड्या कट करून घेतल्या आहेत. आणि इकडे तेल गरम करत ठेवले, थोडंच तेल घातलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण डीप फ्राय करून घेऊया. चला, हे काढून घेऊया आपण. पहा, आपल्या दुधी भोपळ्याच्या वड्या रेडी आहेत, अगदी खुसखुशीत होतात त्या. हे बघा, तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली ना तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका.